आता काही लोक एवढे लाचार झाले, कारण ते फोटो आपण बघितल्या मागे बीजेपीनं काय केलं. आमचे साहेब होते, तुमचे साहेब होते, आमचे साहेब होते. हा फोटो ठेवून चौकामध्ये ज्या लोकांनी जोडे मारले, हातात चपला घेऊन त्यांच्या बाजूला तुम्ही बसलात, लायकी तुमची. थोडं तरी अंतकरणाला आपण माणुसकी असेल तर जपली पाहिजे. मला हे सांगायचं, एवढी लाचारी कशासाठी? त्या सर्वसामान्य माणसाला पटलेलं नाही. आणि आज लोक हसतात, एकाला एक मांडी लावून बसणाऱ्या लोक व्हिडिओ करू लागलेत आज. बघा ही जोडी नवीन मोती पोवळ्याची, ते लकलाप करणार. आम्हाला ते म्हणायचं नाही. आम्ही जे बसलो इथे जमलेल्या सर्वसामान्य मतदारासोबत इथं बसलेलो आहोत. तुम्हाला एक.